भजनभूषण गजाननबुवा पाटील हे नामांकित भजन सम्राट होते. त्यांच्या भजनानं भक्तगण मंत्रमुग्ध होत असत. अशा भजनभूषण गजाननबुवा पाटील यांचं कर्जत शहरात स्मारक व्हावं अशी कर्जतकरांची इच्छा होती. मात्र ती सत्यात उतरत नव्हती. अखेर गजाननबुवा यांच्या सहकार्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे गजाननबुवांच्या स्मारकाचं आणि सभागृहाची मागणी केली आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी ही मागणी मान्य करत स्मारक आणि सभागृह प्रत्यक्षात बांधून दाखवलं. कर्जतच्या नंदनवनात त्यामुळे भरच घातली आहे त्यांनी. काल 7ऑक्टोबर रोजी भजनभूषण गजाननबुवा पाटील यांच्या स्मारकाचं आणि सभागृहाचं भव्य उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाध्यक्ष संतोष भोईर, माजी पंचायत समिती सभापती मनोहर थोरवे, नगरसेवक संकेत भासे, गजाननबुवा पाटील यांचे कुटुंबीय तसेच त्यांचे सहकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
उल्हासजी मांगर यांना आपण सन्मानित करूया. मी दीपक बुवांना विनंती.